ए ते दो अरे
कसा वाटत तुला? अजून काय गेला जा?
हॅलो गाईज, स्वागत आहे आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर चला गाईज, जस्ट ब्लॉग चालू केलाय. आता आलोय आम्ही अमन वास्करच्या घरी. मी आहे, रश्मिता आहे, रुपांश आहे. त्याला बिचाऱ्याला झोपलेत पाच सहा आंबा खा आंब्याच्या कापा खाल्ल्या ती मग एकच
एक कसं कुठं बोलते, दोन तर मी नाही हाताने दिले नाही जी.
अरे खोटे
त्याच्याने उचलल्या तर वेगळ्या.
चांगला रे, आखी प्लेट सपाट केले तुम्ही. हा
दोन.
माझं नाव लोटूच नको, इथंच नाव लोट.
आई कातही नाव माझं लोट.
का ती मोबाईल मध्ये घुसले.
हिने चालू केली, हिने चालू केली.
चालू केले मी. मी कुठं सांगतो मग खपोला कोणी लाचची कोणी घाले?
तुम्ही ना. अरे, हिने अशी घाली, मी पहिली घाली ना.
मग पहिली मी नाही घाले, सुरुवात मी गेले ना, बाकीचे त्यांनी खपवले
आता काय खायला बी लागले चिंगम का
ना. लाचची का ती तोंडा नाही अजून.
म्हणजे साल बी नाही सॉरीस का तू.
चाल खायची टाकून कला द्यायची.
हा
ए,
तर चला आता थोड्या वेळाने भेटू आपण अमन वास्करला.
याला लागली भूक नाही, याला काही
भूक नाही लागली मला, झोपायले झोप.
झोप मारतो.
चला आता आम्हाला भेटल्यात भरपूर दिवसानंतर नवीन जोरपा भेटले. आता त्यांचा ओट भरणीचा कार्यक्रम झालेला आहे ना रे सोना. ए दिदू, ओ तू मोबाईल बघून कुठे चालले? मोबाईल बघून कुठे चालले? Mobile mobile. चला मंडळी, भरपूर दिवसानंतर एक नवीन जोरपा भेटले. इकडे बघ,
नवीन जोडपा आता.
अजून
हाय
आणि आता सॅमी आपल्याला वीस हजार रुपये असाच देणार आहे अॅनिव्हर्सरी.
अॅनिव्हर्सरी येईल दोन दिवसात.
आता जागो.
अॅनिव्हर्सरी तुमची.
मग नवीन जोडपा कसं बोललाय?
नाही.
ए मग त्याच्याबद्दल ना एक एक काम करा ना, नवीन जोरपा ना मी अॅनिव्हर्सरीची पार्टी देतो तुम्हाला. त्या दिवशी थाली खाली, ती थालीच खायला या ना मग.
अरे बस का, कौशी बोलवतो सॅमी.
अरे बाबा ऐक ऐक ऐक,
आता बोलू नको, आता बोलायला नको लावू.
तुझ्या एवढा खोटा कोणीच नाही.
आता आता मी काय सांगता, ती दुसऱ्या धाब्यावर जायचो ना, ती थाली बंद केली ती तशी.
हा.
आता ही नवीन थाली आहे, त्या दिवशी सगळ्यांना बोलवलेला. पण काय झाला,
म- मला तर वाटतं आठ महिने झाले झाली ती.
अरे जा सॅमी,
हो आठ महिने झालं, पण एक ना सांगता आठ नाही रे, सात बारा गाण्याच्या नंतर होता ते.
तो गाणी मिलियनला गेल्यापासून त्याचं चाललंय. आता मी चल तुम्हाला जेवायला नेतो, जेवायला
ऐक
जेवायला नेतो,
नेतो.
ना ऐक ना, काय झाला ते धाब्यावर आता थाली नाही बनवली, आता दुसरीकडे ती त्यांचा ब्लॉग बनवायचा होता.
जेवायला नेतो.
मग गेलो, ती बनवली. तर त्यावेळी काय सांगितलं, तुला कोणला कोणला घेऊन यायचा. तर आमच्या मावशीचा लगीन आहे, तर कोणला कोणला कसा बोलू. मी अकरा वाजता गेलो.
जाऊ दे, तुला जेवण भेटेल नाही भेटेल, आज तुला जेवायला देतो आम्ही. ये
ये अमनच्या घरा ये. चला आता अमनच्या घरा आम्ही जेवणार आहोत. आणि आता भाऊजी तिथंच पार्टी देत.
ये.
जर कॉल बी असेल तर भाऊजीलाच सांगता मी सोलून दे म्हणा, सोर काढून दे.
सोरं काढून दे. सोरं काढून नाही.
जावायचं मला हे नको रे.
झाली ना, झाली ना लढाई चालू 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 आता चालू. चला हे ते दो अरे
त्यांच्या न्यायालयाने इथं आंबाडा घेतला.
कारला ना का कंचे मेल्याने बोलतो बुचरावरला बेसकाचा ओट भरणीचा सामान घेऊन घरात आले. इकडे बघ, हे बघ ओट भरणीचा सामान हे बघ, हे सेंट पण ठेवला भाऊजीनी लगेच. ओट भरणीचा कार्यक्रम. बोला बोल बोल लवकर. चला पहिला तर आम्ही जेवण घेतो अमनच्या घरी.
या.
इथं चिकन प्रॉन्स आणि ए तुम्ही जेवत नाही का दोघी बी? अरे चाल, कुत्री मेले तरी तू चिकन खातस. कालच मेले ना? अरे आजी ऑफ झोपावू दे, पण कुत्री मेले त्याचा पण दुःख धरायला पाहिजे ना.
त्याचा दुसरा म्हणा.
तेरा वर्ष झालं तिला भाजी खातस का मग?
भाजी खाता मी.
ए रुपांश तू जेवत नाही का कधी मा? हा या बिसलेऱ्या पण आल्या भाऊज्या
काम टाईट आहे.
काळजी येले कोंबडीची ओचकी ना नाही. इकडे टेटी येले रश्मिताचे टाटान पनीर आहे ठीक आहे.
पनीर पनीर.
ए गुड्डू जेव ना आता, न जेवाच्या नादान टकशील साडीवर रस्सा.
जेवेगी अभी मैं. ए नको थांब, जायचं मला.
जाऊ जाऊ.
अरे चला चला आता आम्ही जेवून घेतो कारण की भरपूर भूक लागले. परत आता इथं जेवाचा वरती निद्रवाचा.
हा जेवल्या दोघींच्या गाडी जा दीदी सोबत जेवायला.
कसा वाटला भाऊजी जरा सांग ना प्रश्न बरा वाटला?
बरा वाटला. आपलं नॉर्मलच प्रश्न आहे.
नॉर्मलच आहेत ना, कटिंग नाही ना काही?
परीक्षेसाठी नाही.
कटिंग नाही ना वरती, कटिंग नाही ना?
तुला का प्रश्न विचार? तुला का प्रश्न
शिंबोरे पांबले तुझ्या
चिंबोऱ्या पामल्या बोलतो ताई तुझ्या.
अरे नाही भाई बोला नाही तो नाही चल.
ए, ते. हाँ. क्या करने का है क्या
ये पैसे
इशाल खडा रहने का है.
गिफ्ट?
यात पैसा असतात पाच हजार रुपये.
चिल्ला चिल्ला की स्कीम बता सबको.
ए रश्मिता, तू काय मला फोन करतो रे?
काय चुकून लागला सर. चिल्ला चिल्ला की स्कीम बता सबको. क्या रे ए
काय हिरो आहे तू
काय काय करू?
शंभर रुपये दिले ना तुला शंभर.
माझ्या हातात कुठे दिसतंय?
ए वय
हा शंभर रुपये दिले ना तुला.
पहिले फोटो काढून दे, नंतर ब्लॉग बनव.
याचे फोटो काढू का? चालू केलं. आता रुपांशला भेटले ना पैसे. आता दिसणार ना तो आता आम्हाला
इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा,
एकशे एक रुपये
दिसणार ना तो आम्हाला.
ए इकडे बघा.
या जन्मात
सॅमी घेतो
बघ रे नीट. रे
त्याला कर मग, त्याला इथं पुढं कर मग. हा ठीक आहे, हा ओके ओके ओके. थांब, नाही नाही तुझा हातात आहे. हा राहू दे घे.
एकच लाव गे, एकच लाव गे.
राहते
हा हा राहू दे. इथं का ए खाली करतो तोंड खाली.
तोंड लपवते.
हा एक मिनिट एक मिनिट.
एक मिनिट पैसा मिला हवा खाता हूँ.
पैशाची आव्हाना खायची सव्वा लागेल तुला.
ओके रेडी रेडी चला.
ओके.
तर चला गाईस,
चलो.
आता आम्हाला
तर चलो गाईस, आता आम्हाला काय भेटले बघा, ओट भरणीचा सामान.
अ, तू तू बायको ना आणली बरोबर, त्या आईला गलत काम केलं तू.
ओट भरणी गेली माझी. बाय बायकोला नाही आणली म्हणून एक तुझी माझीच ओट भरणी केली आहे.
रोड भरने गेले कर.
हे सीन डिलीट होएगा.
हा?
नहीं नहीं डिलीट नहीं होगा, ये चलते हैं हम लोग में. कर.
तर गाईस बघा, आम्ही इथे आलेलो, आमची थोडीशी इंटरव्ह्यू घेतली आणि आम्हाला गिफ्ट दिले या ताईनी पण.
ले ले. नाही.
आणि हिने नाता सगळा खोनीचा, ते बाई नात्याचीच निघली, मावशीची पोर झाली आता.
ओके प्लीज. हा बरोबर.
घे.
तर मित्रांनो, नक्की तुमच्या प्रोडक्शन सोबत काम करू आणि खूप चांगलं तुम्ही आम्हाला संधी दिली. Thank you so much.
Bye bye.
आणि रुपेश काय बोलतो मग?
घे ना एकशे एक रुपये तुझा.
घे एकशे एक रुपयाचे
एकशे एक रुपया जाऊ.
हा.
हा, अरे एकशे एक रुपया माझे त्या का बॅग पण भेटले होते तुला शाळेत जायला.
बॅग बी भेटले ही बघ ब्लॅक
काय?
वा बाबा, बॅग ना बाईला
परफ्यूम. पहिले पहिले लपवला परफ्यूम बघ कसा यो हे बघ.
बस
थांब, तुम्हाला काहीतरी दाखवतो गिफ्ट.
के गिफ्ट.
मला काहीतरी यान टाकून.
क गंटन चोराची सवय लागली का तुला कोणच्याकडून?
हो,
बॅगीन पडतं काही काही करा नाही कर.
बॅग भरले खरं.
काहीतरी कावाले वा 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 काही गाडी आपणच संपूया गाडीन सगळा.
आ, सगळं आता गाडी खल्लास.
याला झोपून दे, याला याला झोपून याला झोपून दे फक्त.
नाही नाही, मी नाही दाखवतो माझी.
तर चला काय, आता आम्ही निघतो घरी. आता वाजले भरपूर, चार साडेचार झाले. चला ए Aman Vaskar, भेट आता अड्ड्यान
फोटो फोटो काढायचे थांब. Yes bro, thank you. काय हा रे भाई, आठ बस काय आता येऊन बैल घेणार म्हणा.
का बाबा बैल घेतल्यावर आज नाव होल मग
हा, मग रास ना पैसे ना सट्टा.
सा जमलं मग. ए मग मला बी एक बैल. गाईस, मी बी आता एक बैल घेता. तुला बैल देणार आहे ना, मला पण एक बैल.
हा मग हा, चालेल.
सट्ट्यांचा माझ्याकडे ऑलरेडी आठ दहा आहेत.
पक्का डन डन. गाई आहेत, गाई तिची जाऊन गाई रास आहेत.
हा, आई तुझं बैल आम्ही बघले दूध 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 गोळी झाली बघ.
रास गाई आहेत रे, गाई रास आहे तिची जवळ.
नाही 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 नाही.
चांगला दूध पित ही. ही दूध कसं पित माहिती का? ही पाजी नाही, डायरेक्ट बोपलावत.
घ्या आता नाही पुढे जा.
चलो.
हा?
जा, जा इथं पुढे.
तर चला गाईस, आता फायनली गुंदवलीला पोहोचलो. घरातून निघताना ब्लॉग चालू केला नव्हता, म्हणजे केले अर्धा ब्लॉग चालू आहे आपला, पण मी सांगितलं नाही तुम्हाला का मी आता गुंदवलीला चाललोय. गुंदवलीमध्ये जत्रा आणि तुम्हाला सर्वांना माहित आहे वैशाली ताई म- मला राखी बांधते गुंदवलीची. जस आणि कृष्णा कॉम्प्लेक्स मधून यायचा होता, सगळा फिरून आलो, आवरा दमलो, इकडं गाडी घाली तिकडं गाली, पूर्ण गोदाऊन गोदाऊन मध्येच गाडी घाली होतो, भेटतच नव्हता. आता इकडं जत्रा होती तर एक फ्रेंड भेटला मला, तर बोलतो कुठे गेले, तो बोलला पण नाही कुठे कुठे चालले, म्हणजे फक्त एवढा बोलला इकडे चालले हो वैशाली ताईची तर बरं हो वैशाली ताईची तर चालल्या. तर बोलतो इथून जा, बोलतो मी आलो इकडं. त्यांनी गाड्या बिड्या साईडला केल्या, बिचारीने मला जायला रस्ता पण दिला. तर चला आता जातो ताईच्या घरी. म्हण्या जे व्हेज नाश्ता आले आता सुरुवात कर, व्हेज पासून सुरुवात करायची पहिले, पहिलं नॉन व्हेज. व्हेज हे चण आलं पाचवीच, म्हणजे पाचवीच तर चण आहेत बघ. हे आमची ताई येली पाचवीच चण आणल्या.
अलाजे नॉनव्हेज मार बुरी आता, बुरी मार, बुरी मार, बुरी मार. देवा आला यो देवा. कवा आला रे यो? यो तर महाबळेश्वरला गेले, आला तरी कवा.
हे रुपांश कुठे चालले रे? जत्रा नाहीलेच ते मला पण माहित आहे. मग कुठं चालले आता? कुठं चालले आता? मंदिरात चालले, पालण्यात चालले ग. चल मग लवकर चल पालण्यात.
अरे दात दाखवून ते आयडी दाखव आपली, हे आपली आयडी दाखव, हे आपली आयडी दाखव, आयडी दाखव. ए रुपांश आयडी दाखव आपली. हा अरे हे नाही.
पाच तर रे, चाल लवकर पाच. हे हे रुपांश इकडे, हे इकडे. मजा येते ग, मजा येते का तुला? मग जोऱ्यान उड्या मार, मा उड्या मार जोऱ्यान. जा लवकर उड्या मार. कसा वाटत तुला? अजून काय गेला जा?
अरे घे रे घे.
नाही घेत का तुला? ए नाही का घेत का? ए तुला घेत नाही का?
अरे ते नाव बोललं घे.
ए घे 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 ए ए घे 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 घे. अरे नाही कुछ होगा. ए घे लवकर घे, ए घे लवकर घे. सांगे घ्यायला सांग. ए घे घे घे. आऊसाच यो, हे आऊसाच बघा.
अरे दे तुला नंतर पैसे
हे घे लवकर घे.
पैसे आता
ए रुपांश इकडे. यो का सांगता बघ, मी आऊसा जाऊ. याला घेत नाही काय करायचा? आ कसा वाटला रे तुला? मस्त का बघा, घांबी फुटले, मजा आली ना? अजून काही दमला ना? मग जायचं आता, चल मग.
तर चला, आमचं आता जेवण आलेलं आहे आणि जे बहिणीच्या घरा आलो ना, तर कधीच ये एक दोन वाहनं नसतान, कधी पण जेव्हा येवा तेव्हा ताट भरलेलंच असतं. हे बघा, इथं वाटतं मुंडी आहे ना, गावठी कोंबडा, पापलेट, कोलबी, बकऱ्याचा मटण. ए दीदी, जेवली का तू? बघितला का, भरपूर मेनू असतात, मेनूंची कमीच नाहीये. <laughs> भाऊबीजेला आलो, रक्षाबंधनला आलो, जेव्हा येईन तेव्हा भरपूरच असं. तुम्ही तर बघतच असाल ब्लॉग. तर मी दोन तीन दोन मोबाईल फुल झालता ना माझा, तेव्हा मी ब्लॉग नव्हते टाकले ते.